नमस्कार. आज आपण एका खास विषयावर बोलणार आहोत, अ, सुवर्ण प्राशन.
हम्म.
ही लहान मुलांसाठीची एक खूप जुनी आयुर्वेदिक पद्धत आहे. Dr. Yashvant Ghode यांच्या अभ्यासात ह्याचा उल्लेख सापडतो.
हो, अगदी.
त्यांनी काश्यप संहितेसारख्या महत्त्वाच्या ग्रंथांचा आधार घेतलाय आणि हा एक महत्त्वाचा बालसंस्कार मानला जातो. तर आज आपण याची सखोल चर्चा करूया.
नक्कीच. ही फक्त म्हणजे एक ट्रीटमेंट नाहीये, तर मुलांच्या आरोग्याकडे, त्यांच्या वाढीकडे बघण्याचा एक अम, काय म्हणूया, समग्र दृष्टिकोन आहे आयुर्वेदाचा.
हम्म.
आणि याची मुळं खूप खोलवर आहेत, थेट आपल्या प्राचीन ग्रंथांमध्ये. आणि यात शारीरिक आरोग्यासोबतच अ, मानसिक आणि बौद्धिक विकासावर पण भर आहे.
बरोबर, जो आजकाल खूप महत्त्वाचा वाटतो.
अगदी.
चला तर मग अगदी मुळापासून सुरू करूया. हे सुवर्ण प्राशन म्हणजे नेमकं काय आहे? डॉक्टर घोडे यांच्या माहितीप्रमाणे.
हां, तर आचार्य काश्यप यांनी याला एक विशेष बालसंस्कार म्हटले.
अच्छा, संस्कार.
हो, आणि यात काय असतं तर मुख्य म्हणजे शुद्ध सुवर्णभस्म.
शुद्ध.
हो, शुद्ध. यावर आपण बोलू नंतर. शुद्ध सुवर्ण भस्म, मध आणि गाईचं तूप यांचा एक विशिष्ट प्रमाणात मिश्रण करतात आणि ते बाळाच्या किंवा मुलाच्या जिभेवर ठेवतात किंवा चाटवतात.
हं. ठीक आहे. आणि तुम्ही म्हणालात संस्कार म्हणजे हे फक्त औषध देणं नाहीये.
नाही नाही, संस्कार शब्दातच एक प्रक्रिया, एक विधी आहे. आयुर्वेदात कसं आहे ना, कोणतीही गोष्ट शरीरावर किंवा मनावर रुजवताना एक पद्धत असते, विचार असतो.
बरोबर.
तर सुवर्णप्राशन हा मुलाच्या आरोग्यासाठी, त्याच्या भविष्यासाठी केला जाणारा एक पॉझिटिव्ह संस्कार म्हणून पाहिला जातो. सोन्याला तर महत्त्व आहेच, पण मध आणि तूप एकत्र का, यामागेही कारण आहेत.
हे खूपच इंटरेस्टिंग आहे. पण याला काही शास्त्रीय आधार आहे का? म्हणजे ग्रंथांमध्ये वगैरे डॉक्टर घोडे यांच्या अभ्यासात काय म्हटलंय?
हो हो, नक्कीच. त्यांच्या अभ्यासात काश्यप संहितेतला एक श्लोक दिला आहे, तोच याचा मूळ आधार मानला जातो.
कोणता श्लोक आहे तो आणि काय अर्थ आहे त्याचा?
श्लोक असा आहे, मासान मासे प्राशयेत सुवर्णम हिरण्यम वा तु शुद्धये मेधाग्नी बलवर्ण स्वरवृद्धे स्मृतिधारणे.
हम्म.
याचा सरळ अर्थ असा की दर महिन्याला शुद्ध सोनं प्राशन केल्याने शरीराची शुद्धी होते.
शुद्धी.
हो, आणि विशेषतः मेधा म्हणजे बुद्धी, आकलन शक्ती, अग्नी म्हणजे पचनशक्ती, बल म्हणजे शारीरिक ताकद, वर्ण म्हणजे त्वचेचा रंग किंवा तेज, स्वर म्हणजे आवाज, स्मृती म्हणजे आठवण शक्ती आणि धारण शक्ती म्हणजे लक्षात ठेवायची क्षमता, या सगळ्यांची वृद्धी होते, म्हणजे वाढ होते.
अच्छा. हम्म. अरे बापरे, एकाच श्लोकात इतके फायदे. मेधा, अग्नी, बल हे तर मुलांच्या वाढीसाठी एकदम फंडामेंटल गोष्टी आहेत.
बरोबर, हाच मुद्दा महत्वाचा आहे. हा श्लोक या प्रथेला प्राचीन ग्रंथांशी जोडतोच, पण यातून हेही कळतं की आयुर्वेदानुसार मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी काय काय महत्वाचं मानलं जायचं.
हां.
परिणाम साधण्याचा प्रयत्न करणारं एक रसायन किंवा संस्कार आहे हे.
हे फायदे ऐकून अजून उत्सुकता वाढली. डॉक्टर घोडे यांच्या माहितीत हे फायदे अजून जरा विस्ताराने सांगितलेत का? म्हणजे बुद्धी वाढते म्हणजे नेमकं काय?
हो, नक्कीच. त्यांच्या अभ्यासात हे स्पष्ट केलंय. पाहूया. एक म्हणजे बुद्धिवर्धन.
हं.
याचा अर्थ मेमरी आणि ग्रास्पिंग पॉवर वाढते. मुलं लवकर शिकतात, त्यांचं आकलन सुधारतं.
अच्छा.
दुसरं, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, म्हणजे इन्फेक्शन्सना तोंड देण्याची क्षमता वाढते. सर्दी, खोकला, ताप हे जे सारखं होतं मुलांना, ते कमी व्हायला मदत होते असं म्हटले.
हे तर खूप महत्वाचं आहे.
तिसरं, पचन आणि भूक सुधारते. लहान मुलांमध्ये बऱ्याचदा भूक लागत नाही किंवा पचनाच्या तक्रारी असतात, तर सुवर्ण प्राशनाने अग्नी सुधारतो.
म्हणजे पचनशक्ती.
हो, पचनशक्ती सुधारते आणि आपोआप भूक लागते.
बरं.
त्वचेला एक नैसर्गिक ग्लो येतो, ज्याला वर्ण म्हटलंय.
हं.
पाचवं, स्वर सुधारतो. आवाज अधिक क्लिअर, गोड होतो.
आणि सहावं?
सहावं म्हणजे मानसिक आरोग्य, आणि हे खूप महत्वाचं आहे. यामुळे मुलांमध्ये मानसिक स्थैर्य, आत्मविश्वास आणि धैर्य वाढतं.
हं.
ती जास्त शांत, कॉन्सन्ट्रेटेड होतात.
अरे वाह! म्हणजे हे फक्त शारीरिक नाही तर मानसिक आणि बौद्धिक स्तरावर पण काम करत आहे.
अगदी.
प्रतिकारशक्ती, पचन हे तर आहेच महत्वाचं, पण आत्मविश्वास आणि बुद्धी वाढणं हे सुद्धा.
बरोबर. हाच आयुर्वेदाचा समग्र दृष्टिकोन आहे. शरीर आणि मन वेगळं नाहीये.
हो ना.
पचन सुधारलं की पोषण चांगलं मिळतं, त्याने बळ वाढतं, प्रतिकारशक्ती चांगली असली की आजारपण कमी, मुलं उत्साही राहतात आणि ह्या सगळ्याचा परिणाम त्यांच्या मानसिक स्थितीवर, शिकण्यावर, आत्मविश्वासावर होतोच.
आणि यात मध आणि तुपाचं काय काम असतं?
मध आणि तूप स्वतःच खूप पोषक आहेत आणि मधाला आयुर्वेदात योगवाही म्हणतात.
योगवाही म्हणजे ते सोबतच्या औषधाचे गुणधर्म शरीरात खोलवर पोचवायला मदत करतं आणि वाढवतं सुद्धा.
म्हणजे? अच्छा.
तर सोन्याचे स्वतःचे गुणधर्म आणि मध तुपाचे गुणधर्म आणि हे योगवाही कार्य असा एकत्रित परिणाम अपेक्षित आहे.
हे सगळं ऐकून प्रश्न पडतो की हे कधी आणि किती वेळा करायचं? काही विशिष्ट वेळ किंवा नियम आहेत का?
हम्म डॉक्टर घोडे यांच्या माहितीनुसार यात काही ऑप्शन्स आहेत. सगळ्यात उत्तम आणि पारंपरिकरित्या शुभ मानलेली वेळ म्हणजे प्रत्येक महिन्याचं पुष्य नक्षत्र.
पुष्य नक्षत्र.
हो, ते साधारण सत्तावीस अठ्ठावीस दिवसांनी येतं. ज्योतिषशास्त्रानुसार ते शुभ कार्यांसाठी चांगलं मानलं जातं.
पण पुष्य नक्षत्रच का? काही विशेष कारण?
पारंपरिक धारणेनुसार पुष्य नक्षत्र हे पोषण करणारं, वाढवणारं आणि शुभ नक्षत्र आहे. विशेषतः गुरुवारी किंवा रविवारी आलं तर गुरुपुष्यामृत किंवा रविपुष्यामृत योग.
हो हो ऐकलंय. तर त्या मुहूर्तावर केलेले संस्कार किंवा दिलेलं औषध जास्त प्रभावी ठरतं अशी श्रद्धा आहे. पण अ, महत्वाची गोष्ट म्हणजे ही माहिती लवचिक कर आहे. फक्त पुष्य नक्षत्रालाच करावं असं नाही.
अच्छा, मग दुसरे पर्याय काय आहेत?
दुसरे पर्याय म्हणजे हे रोज पण देता येतं.
नित्य.
रोज.
हो, जर रोज शक्य नसेल तर किमान मासिक, म्हणजे प्रत्येक पुष्य नक्षत्राला. काही जण वाढदिवशी वगैरे देतात, पण रेग्युलॅरिटी महत्वाची आहे.
हम्म.
रोज किंवा महिन्यातनं एकदा देण्याने त्याचा परिणाम जास्त चांगला आणि खोलवर दिसून येतो असा विचार आहे. नियमितता महत्वाची.
बरोबर. ठीक आहे. आता घटकांबद्दल बोलू. तुम्ही म्हणालात शुद्ध सुवर्ण भस्म, मध आणि गाईचं तूप. याशिवाय अजून काही वापरतात का?
हो, मूळ हे तीनच. पण कधीकधी म्हणजे मुलाची गरज किंवा प्रकृती बघून यात ब्राह्मी, शंखपुष्पी, वचा, अश्वगंधा, यष्टीमधू
या सगळ्या मेध्य वनस्पती आहेत हो ना बुद्धीसाठी?
असंही अभ्यासात म्हटलंय.
हम्म.
म्हणजे त्याचे गुणधर्म अजून वाढतात.
हो.
त्याने सुवर्णप्राशनाचा मेधा वाढवणारा गुणधर्म अजून प्रभावी होतो.
आणि तुम्ही परत शुद्ध सुवर्ण भस्मावर भर दिलात. या शुद्धीकरणाचं इतकं काय महत्त्व आहे?
आयुर्वेदात कसं आहे, धातूंचं भस्म बनवण्याची प्रक्रिया, विशेषतः सोनं, चांदी, लोह ही खूप किचकट आणि महत्वाची आहे.
हम्म.
यात अनेक स्टेप्स असतात. धातूचं शोधन म्हणजे शुद्धीकरण, मग मारण म्हणजे भस्म बनवणं. या प्रक्रिया जर शास्त्रोक्त पद्धतीने झाल्या नाहीत तर ते भस्म शरीरासाठी फायद्याऐवजी धोकादायक ठरू शकतं.
तर
त्यात हेवी मेटल्सचे अंश राहू शकतात. म्हणूनच शुद्ध आणि शास्त्रोक्त पद्धतीने तयार केलेलं भस्म वापरणं मस्ट आहे.
अगदी बरोबर.
आणि अर्थातच गाईचं तूप आणि मध हे सुद्धा चांगल्या क्वालिटीचे हवेत.
समजलं. म्हणजे हे घरी करण्यासारखं अजिबात नाहीये.
नाही, नक्कीच नाही.
हम्म. आता वयाबद्दल काय माहिती आहे? कोणत्या वयापासून कोणत्या वयापर्यंत देता येते हे?
या माहितीनुसार सुवर्णप्राशन जन्मापासून ते सोळा वर्षांपर्यंतच्या मुलांना कधीही देता येतं.
जन्मापासून.
हो, जन्मानंतर लगेच, म्हणजे नाळ कापल्यानंतर सुद्धा. पण एक महत्वाची गोष्ट म्हणजे विशेषतः पहिल्या पाच वर्षांपर्यंत जर नियमित दिलं
तर जास्त फायदा होतो.
हो, तर त्याचे फायदे सर्वाधिक आणि जास्त काळ टिकणारे असतात असं मानलं जातं.
पहिल्या पाच वर्षांवर विशेष भर का? काय कारण असावं?
कारण हा काळ मुलांच्या शारीरिक आणि मानसिक वाढीसाठी अत्यंत महत्वाचा असतो. मेंदूचा विकास याच काळात खूप वेगाने होतो, जवळपास नव्वद टक्के म्हणतात.
हो, खरंय.
रोगप्रतिकार सिस्टम डेव्हलप होत असते, शारीरिक वाढ पण फास्ट असते. तर या फाउंडेशन इयर्समध्ये केलेले आरोग्यदायी संस्कार मुलांच्या आरोग्याचा आणि क्षमतेचा पाया मजबूत करतात. हा आयुर्वेदाचा विचार दिसतो.
पण सोळा वर्षांपर्यंत देता येतं म्हणजे नंतर सुरू केलं तरी फायदा होतो?
हो, अर्थातच. नंतर सुरुवात केली तरी काही प्रमाणात लाभ मिळू शकतो.
हे सगळं ऐकल्यावर एक गोष्ट तर स्पष्ट आहे की हे जरी पारंपरिक असलं तरी खूप काळजीपूर्वक आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखालीच करायला हवं.
अगदी.
डॉक्टर घोडे यांच्या अभ्यासात काही महत्त्वाच्या सूचना किंवा खबरदारी सांगितली आहे का?
हो, सांगितली आहे आणि त्या खूप महत्वाच्या आहेत.
काय आहेत त्या?
पहिली आणि सर्वात महत्वाची सूचना सुवर्णप्राशन नेहमी अनुभवी आयुर्वेदाचार्यांच्या सल्ल्यानेच करावं.
हम्म.
मुलाची प्रकृती, वय, वजन, त्याची हेल्थ कंडिशन बघून डोस ठरवणं किंवा इतर वनस्पती वापरायच्या की नाही हे तज्ज्ञच ठरवू शकतात.
बरोबर आहे.
दुसरी गोष्ट, वापरलं जाणारं सुवर्ण भस्म ते विश्वसनीय ठिकाणाहून घेतलेलं, शुद्ध आणि शास्त्रोक्त पद्धतीने तयार केलेलं असावं. क्वालिटी चेक करणं गरजेचं आहे.
हम्म.
आणि तिसरी अत्यंत महत्वाची गोष्ट, मध आणि तुपाचं प्रमाण.
अच्छा, त्याचं काय?
हे दोन्ही घटक कधीही समान प्रमाणात म्हणजे इक्वल क्वांटिटीमध्ये मिसळू नयेत.
असं का?
आयुर्वेदानुसार मध आणि तूप समान प्रमाणात एकत्र करणं हे विरुद्ध आहार मानलं जातं, जे आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकतं.
अरे देवा!
हो, त्यांचं प्रमाण नेहमी विषम असावं लागतं, म्हणजे एक दोन किंवा दोन एक असं काहीतरी, आणि ते तज्ज्ञ वैद्यच ठरवतात.
या सूचना खरंच खूप महत्वाच्या आहेत. म्हणजे सुरक्षितता आणि योग्य पद्धत सगळ्यात महत्वाची.
हो.
तज्ज्ञांचा सल्ला, भस्माची शुद्धता आणि घटकांचे योग्य प्रमाण या तीन गोष्टी पाळल्या नाही तर गडबड होऊ शकते.
अगदी बरोबर. कोणतीही चांगली गोष्ट चुकीच्या पद्धतीने वापरली तर त्रास देऊ शकते. त्यामुळे आयुर्वेदाचार्यांचा सल्ला आणि मार्गदर्शन इथे अत्यंत आवश्यक आहे. ते फक्त डोस नाही ठरवत, तर मुलाला काही इतर त्रास आहेत का, सुवर्णप्राशन त्याच्यासाठी योग्य आहे की नाही हे पण बघतात.
चला तर मग आजच्या चर्चेचा आपण एक सारांश घेऊया.
हम्म.
Doctor Yashvant Ghode यांच्या अभ्यासावर आधारित माहितीनुसार सुवर्णप्राशन हा एक प्राचीन आयुर्वेदिक बालसंस्कार आहे.
बरोबर.
यात शुद्ध सुवर्णभस्म, मध आणि गाईचं तूप वापरतात. कधीकधी ब्राह्मीसारख्या इतर वनस्पती पण.
हो, आणि काश्यप संहितेसारख्या ग्रंथांचा आधार देत ही माहिती सांगते की यामुळे मुलांची बुद्धी म्हणजे मेधा, पचनशक्ती म्हणजे अग्नी, शारीरिक बळ, कांती, आवाज, स्मरणशक्ती आणि धारणशक्ती वाढते.
हां. आणि रोगप्रतिकारशक्ती पण सुधारते.
हम्म.
मानसिक स्थैर्य, आत्मविश्वास वाढतो.
अगदी.
हे जन्मापासून सोळा वर्षांपर्यंत देता येतं, पण पहिल्या पाच वर्षात देणं जास्त चांगलं.
हो.
पुष्य नक्षत्राला देणं शुभ मानतात, पण रोज किंवा मासिक म्हणजे नियमितपणे देणं महत्वाचं आहे.
आणि सर्वात महत्वाचं म्हणजे हे नेहमी अनुभवी आयुर्वेदाचार्यांच्या सल्ल्यानेच, शुद्ध साहित्याचा वापर करून आणि योग्य प्रमाणातच करावं.
अगदी बरोबर. यातून आयुर्वेदाचा मुलांच्या आरोग्याकडे बघण्याचा तो समग्र दृष्टिकोन, शारीरिक, मानसिक, बौद्धिक सगळ्या पातळ्यांवरचा विकास साधण्याचा प्रयत्न दिसतो.
हम्म, अगदी स्पष्टपणे दिसतो.
आणि जाता जाता एक विचार येतोय मनात, की या माहितीत मेधा म्हणजे बुद्धी, आकलनशक्ती आणि मानसिक स्थैर्य, आत्मविश्वास यावर इतका जोर दिला आहे.
काय? हम्म.
यावरून असं वाटतं की प्राचीन काळीसुद्धा मुलांच्या फक्त शारीरिक वाढीपेक्षा त्यांच्या बौद्धिक आणि मानसिक क्षमतेच्या विकासाला किती महत्त्व दिलं जात असेल, नाही का?
खरंय.
शारीरिक आरोग्य आणि मानसिक बौद्धिक क्षमता यांचे हे जे नातं आहे, यावर किती सखोल विचार झाला असेल त्या काळात.
अगदी. आजच्या काळात सुद्धा हा दृष्टिकोन खूप महत्वाचा आहे.
हो ना, आजच्या स्पर्धेच्या युगात मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी हा दृष्टिकोन किती महत्त्वाचा ठरू शकतो याचा विचार करायला हवा.